पावसाळा आणि त्यातही श्रावण मास लागला की कोकणातील सौंदर्य नक्कीच उच्चतम कोटीला असतं. तेच आम्ही कोकणातील महाबळेश्वर पाहायला जातोय. आमच्या ट्रिपची सुरुवातच एका महा उंचच्या उंच आणि रुंद बुंदा असलेल्या झाडाने झाली. खऱ्या अर्थात आम्हाला हे झाड कशाचं आहे हे काय ओळखता आलं नाही, पण त्याचा आकार आणि उंचच्या उंचपणा पाहून हे झाड आम्हास काश्मीरमधील चिनार वृक्षाप्रमाणेच भासले. पृथ्वीच्या रंगमंचावर निसर्ग जो सेट उभा करतो तो कुठल्याच आर्ट डायरेक्टरला असा सेट उभा करणं शक्य नाही आणि कोकण हे तर त्याचं आवडतं ठिकाण. उत्तम रस्त्यांची जोड दिल्यामुळे कोकणातील हा निसर्ग पाहण्याचा आनंद द्विगुणितच होतो. कोकणची खासियत असलेली भातशेती आणि हिरवेगार पण छोटे छोटे खळाळणारे झरे बघितले की मन प्रसन्नच होतं. अत्यंत अल्पायुषी पण हिरव्यागार कंस त्यांनी भरलेली विविध रंगी ही फुले या पठारावरची पाहिली की मन प्रसन्न आणि जीवनाची क्षणभंगुरता विसरून जातोच. शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या गांडुळांनी खणलेले छोटे छोटे त्यांचे घर मातीचे आणि त्यांचे आकार चकितच करतात. कोकण म्हणजे भाताचं कोठार. आपल्या शेतात, वावरात, खाचरात मेहनत करणारा कोकणी शेतकरी इथे तुम्हाला दिसतोच. दगडखाणींमुळे झालेल्या खड्ड्या, मोठ्या मोठ्या खड्ड्या मला पावसाळा असल्यामुळे आता त्या खड्ड्यात पाणी साचून तलावाचं रूप आलेलं आहे. या परिसरातही, या दगडखाणींच्या परिसरातही पाणी साचल्यामुळे एक वेगळ्या प्रकारची इकोसिस्टीम तग धरू लागली आणि या इकोसिस्टीमने निसर्ग वाचवण्यासाठी मोठी भूमिका बजावली आहे. परिसरातून जात असताना एक धबधबा सर्वांचे लक्ष वेधतोच. सवतकडा धबधबा म्हणून अत्यंत दूर आणि जाण्यासाठी खूप बिकट, अतिबिकट वाट असलेला हा धबधबा, पण अत्यंत रमणीय. आपण जिथे उभे आहोत तिथून साधारणपणे 4.5 ते 5 किलोमीटर जंगल तुडवत जावं लागतं, जिथे वाट नाही आहे. पण याचं मनोहरी रूप 3-3.5 किलोमीटर नंतरही इतकं सुंदर दिसतं. कोकणातील अत्यंत सुंदर निसर्ग आणि लांबून का होईना पण सवतखड्याचं रुद्र भीषण रूप पाहण्यासाठी या ठिकाणाला एकदा जरूर भेट द्या.